सोलापूरहून एक मोठी बातमी आपल्या समोर येत आहे. शरद पवारांचा भाजपला मोठा धक्का, मोहिते पाटील हाती घेणार तुतारी, लवकरच होणार पक्षप्रवेश. महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठी बातमी समोर आली आहे. अकलूजचे मोहिते पाटील लवकरच शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार. राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे बंधू जयसिंह मोहिते पाटील यांनी याबाबतची माहिती दिली. विजयसिंह मोहिते पाटील, जयसिंह मोहिते पाटील आणि धैर्यशील मोहिते पाटील यांची उद्या शरद पवार यांच्यासोबत मुंबईत बैठकीत होणार आहे. त्यामुळे उद्याच धैर्यशील मोहिते पाटलांना प्रवेश देऊन त्यांची माढा लोकसभेची उमेदवारी जाहीर होण्याची शक्यता आहे. दरम्यान मोहिते पाटलांचा आज प्रवेश निश्चित मानला जात आहे. त्यामुळे आज धैर्यशील मोहिते पाटील हे तुतारी चिन्ह घेऊन माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. त्यामुळे मोहिते पाटील शरद पवार गटात गेल्यास पश्चिम महाराष्ट्रात भाजपला मोठा फटका बसण्याची शक्यता निर्माण झालेली आहे.
4 महिन्यापूर्वीच मी आमच्या एका दुसऱ्या संस्थेच्या निवडणुकीवर जाहीर केलेलं होतं की तुम्ही उभं राहा, तुम्ही नाही उभं राहिला तर मी उभा राहणार. आणि ते निश्चितपणे झालं. आमचे नेते रणजितदादा ह्यांचा ओढा माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्यावर फार जीव आहे, त्यांना सोडायचं त्यांच्या जीवावर येत आहे. आणि इतक्या दिवस आम्ही थांबलो ते फक्त रणजितदादासाठी थांबलो. आणि काल रात्री आम्ही रणजितदादाला सांगितलं की तू तुझा पक्ष, तुझे जे मुख्यमंत्री घे आणि 8 तारखेपर्यंत तू आमच्या घरात यायचं नाही. घरात यायचं नाही म्हणजे पक्ष राजकीयदृष्ट्या. आणि आम्ही सर्वांनी ठरवलं की पवार साहेबांच्या बरोबर जायचं. त्याबरोबर आपण एक निश्चित आहे. आणि ह्या 8 दिवसामध्ये आम्ही मुद्दाम थांबलो होतो की आपल्याला जनमत काय आहे ते समजून घेतलं पाहिजे. नुसतं माळशेज तालुक्यावर काय निवडणूक लढू शकत नाही. म्हणून करमाळा, माढा, सांगोला, त्याचप्रमाणे माण, खटाव.
Bureau report, SBN Marathi, Solapur.